नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाराज तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्नपूर्णा जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार margashirsh Purnima या दिवशीही साजरी केली जाते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी? जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा जयंतीला तिची पूजा कशी करावी, मूर्ती कुठे व कशात ठेवावी, तसेच तांदळात मूर्ती ठेवली तर या चुका करू नका, तसेच अजून काही नियम आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष असं महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. तर बघा, ही जयंती माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असे म्हटले जाते की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. तर यावेळी अन्नपूर्णा जयंती ही चार डिसेंबर रोजी गुरुवारी येत आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरामध्ये धनधान्याची कमतरता होत नाही. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरामध्ये जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहावे, धनधान्याची संपत्तीची तसेच या घरामध्ये नेहमी राहावी व देवी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तिच्यावरती राहावा. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ती पाच डिसेंबर रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे चार डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाणार आहे. तर अन्नपूर्णा जयंतीनिमित्त आपण काय करायचं आहे, तर त्याचबरोबर पूजा कशी करायला हवी. अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या देवघरामध्ये नसेल तर नवीन मूर्तीची स्थापना तुम्ही या दिवशी नक्की करू शकता. तर या दिवशी नक्की काय करायला हवं या सर्व गोष्टींची माहिती प्रथम आपण जाणून घेऊ. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला, म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आई अन्नपूर्णा देवीची भक्तिभावे पूजा केल्याने घरात आपल्या धनधान्याची कमतरता भासत नाही. तर धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा निवास हा आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो. म्हणून असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकटं राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा कशी करायची हे थोडक्यात मी आता तुम्हाला सांगते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजेच margashirsh पौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी पहाटे सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करून पूजास्थळी व स्वयंपाकघर पूर्णपणेही स्वच्छ करावे. त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचे चित्र समोर ठेवून त्यांची पूजा करायची आहे आणि त्या तुमच्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर तिची आपण छान अशी पूजा करून घ्यायची आहे.
छाया.
जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी नवीन मूर्ती खरेदी करून तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्या अन्नातून जीवन मिळते, म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासधूस करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस, स्टोव्ह व अन्न याची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न विसरता आपल्याला गरजूंना अन्नदान देखील नक्की करायचं. तर बघा, आपल्याला एक छोटा चौरंग घ्यायचा आहे आणि त्या चौरंगावर आसन ठेवायचं. तर सर्वप्रथम आपल्याला दोन तुपाचे दिवे लावून घ्यायचे. त्यानंतर दीप प्रज्वलित करून आपल्याला दिव्यांची सर्वप्रथम पूजा करायची. दिव्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, दीप धूप दाखवायचा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी घेऊन गणपतीला देखील स्नान घालायचं. त्यानंतर त्यांची स्थापना करून त्यांना देखील गंध, अक्षदा, फुलं वाहून घ्यायची आहे. आणि मग एका छोट्या तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने मातेवरती अभिषेक घालायचा. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने परत अभिषेक घालून घ्यायचा आहे. माता अन्नपूर्णेला अभिषेक घालून झाल्यानंतर छोटंसं तामण घ्या. त्या तामणामध्ये आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे. ते तांदूळ त्या तामणामध्ये पसरून तांदूळ अखंड असावेत. नंतर त्या तांदळावर म्हणजेच या अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्याला त्याच्यावरती ठेवायची. माता अन्नपूर्णेला हळद, कुंकू, चंदन इत्यादी सर्व आपल्याला लावून घ्यायचं व वस्त्र अर्पण करायचं. माता अन्नपूर्णेला दीप, धूप व फुलं वाहून घ्यायची. दीप धूप दाखवायचा. त्याच्यानंतर त्या दिवशी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत तर त्या आपल्याला एक मूठभर म्हणजे तांदूळ घेऊन एक एक मूठ अन्नपूर्णे मातेच्या डोक्यावरती सोडायची आहे. तसेच अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल इथपर्यंत तांदूळ आपल्याला अर्पण करायचे. अशा पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेची मूर्ती तांदूळावरती ठेवून घ्यायची आहे. अशी पूजा करायची आहे. त्यानंतर प्रार्थना करायची की अन्नपूर्णा माता माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, ते रुचकर होऊ दे, अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते आणि त्यात सात्विकता येऊ दे, हे खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे, आसपास कोणी उपाशी राहणार नाही याची काळजी घेऊ दे, भुकेलेल्यांना अन्न देऊ दे, माझ्या मनी नेहमी तू जागी राहा असं प्रार्थना करायची. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या पूजेबरोबरच आपल्याला घरातील गॅस स्टोव या चूल असेल तर चूल याची विधिवत पूजा करायची. आपल्याला जर गॅसवरती जी भिंत असते त्याच्यावरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं, त्यानंतर त्याची देखील पूजा करायची. गॅस स्टोवची ही आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आणि गॅस स्टोवरती आपल्याला कुंकवाच्या साह्याने स्वस्तिक म्हणून घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि गॅसची छान अशी पूजा करायची. या दिवशी आपल्याला घरातील अन्नधान्यांची त्याचबरोबर गंगापूजा म्हणजेच पाण्याचीही पूजा नक्की करायची आहे. स्वयंपाकातील रोजच्या वापरात कोणत्या गोष्टी छोट्या असतील मोठ्या असतील तर त्याची आपल्याला हळदी कुंकू लावून छान पूजा करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यावर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकायचं आहे आणि केसर मिश्रित आपल्याला खिरीचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला दाखवायचा आहे. आता बघा, पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता झाली होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूंना प्रार्थना केली की यानंतर ब्रह्मा आणि विष्णूंनी शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जी काही जाणीव आहे ती करून दिली. समस्येचे उपाय करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यावर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवर अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात आपण दररोज वापरत असलेले हे अन्नपूर्णा देवीशी संबंधित जे सामान आहे, अन्नपूर्णा मातेची जी वाटी आपण तांदूळ ठेवतो ते तांदूळ प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचे आहे. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदला. घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी त्याचा वापर करा.
अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षडोपचारी पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्न अभिषेक अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी, तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात. ते दिवसभर काही खात नाहीत किंवा पित नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवी अष्टकमचा पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. या पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अशी अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची, स्वयंपाकघराची आपल्याला अशा पद्धतीने छान अशी पूजा करायची. सकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही ही पूजा सकाळीच करू शकता आणि नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच लक्ष्मीच्या वेळेस ही छान अशी पूजा करू शकता. ही पूजा आपल्या किचन रूममध्ये म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे आणि किचन ओट्यावरच केली जाते. जर तुमचं अन्नपूर्णा मातेसाठी स्वयंपाकघरात कुठे जागा नसेल असेल तिथे तुम्ही ती करू शकता. अन्नपूर्णा मातेचा सेवेसंदर्भात या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना तांदळात करत असताना तो तांदूळ तुम्ही त्या पितळी किंवा प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवू शकता. तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रस्थापित करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली जाते, तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकत राहते. तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नये? तर बघा, मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे नेहमी अखंड असावे. तांदूळ कुठे खंडित झालेले असू नये, किडलेले असू नये. अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन दाणे तुम्ही नक्की ठेवा. ती पळी कधीही रिकामी ठेवू नका. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान नाहीसं झालं असं वाटत असतं. तर बघा, नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरात प्रस्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता अगदी त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची देखील पूजा करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन जरूर करावे किंवा धान्य अर्पण करावे. कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन मूर्तीच्या चरणापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. या विधीस आपण कुंकुमार्चन असे म्हणतो. तर अंगठा, अनामिक या बोट बोटे वापरून कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्रचा उच्चार जरूर करावा. अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकर प्राणावल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धी भिक्षास देही पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता.
सात धान्य अर्पण कसे व कधी करावे? अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पण करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकेच धान्य आपण अर्पण करावे. सात धान्य अर्पण कधी करावे तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता. शिवमूठ आपण जशी वाहतो ना त्याच पद्धतीने आपल्याला धान्य मूर्तीवरती अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्यावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो. अन्नपूर्णा मातेचे खरं स्थान ही आपले स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपले स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळतो. आपलं घर हे धनधान्याने भरून राहील. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवर ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा नक्की करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी ही पूजा करावी. श मंगळवारी किंवा शुक्रवारी प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित असा एक दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये आवर्जून लावावा. अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवले तर ते तांदूळ आपण कधी बदलावे तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे. असे केल्यास घरामध्ये भरभराट होते किंवा तांदूळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तांदळाचा भात बनवून गाईला खाऊ घाला, परंतु हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्या. किंवा कुंकुमार्चनामुळे जर तांदूळ खराब झाले असतील तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगाच्या शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी आहे. शिवांची पत्नी माता पार्वतीचाच अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगाशेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असे केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावरती नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. घरी आलेल्या अतिथींचं छान आदरपूर्वक सन्मान करा. असे केल्यास देखील माता अन्नपूर्णाचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा.